सशर्त अटींवर त्यांना जामीन मंजूर करण्यात आलाय. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणात पुनाळेकरांना आता जामीन मंजूर झाल्याचा पाहायला मिळत आहे. याविषयी अधिक माहिती करणार आहोत आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याकडून. वैभव, का अधिक माहिती? सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सशर्त जामीन हा शब्द अत्यंत महत्त्वाचा.
लाजवी काही महत्त्वाच्या अटी घालून पुण्याच्या सीबीआय न्यायालयानं हा निकाल दिलेला आहे आणि पुनाळेकर यांना जामीन जो आहे तो मंजूर करण्यात आला आहे. ज्याच्यामध्ये सीबीआयचं जे मुंबईचं बेलापूरचं कार्यालय आहे, या कार्यालयात दर सोमवारी आणि गुरुवारी त्यांना हजर राहावं लागणार आहे.
हम्म
परदेशात जाता येणार नाहीये त्यांना परवानगीशिवाय. आणि महत्वाचं म्हणजे साक्षीदारांवर दबाव आणू नये आणि सीबीआयने जर तपासासाठी बोलवलं तर तात्काळ हजर राहावं, अशा अटी ज्या आहेत त्या त्यांना या जामिनासाठी घालण्यात आलेल्या आहेत.
हम्म
आणि तीस हजार रुपयाचा सशर्त जामीन जो आहे, बॉन्ड जो आहे तो संजीव पुनाळेकर यांच्याकडून घेण्यात आलेला आहे. संजीव पुनाळेकर यांच्याकडून या जामिनासाठी अर्ज करण्यात आलेला होता आणि सातत्यानं थेट सहभाग कुठेही नाही अशा स्वरूपाचा बचाव जो आहे तो सनातनचे वकील पुनाळेकर यांच्या बाबतीमध्ये करत होते. आणि अखेर त्यांचा सहभाग जो आहे तो काही इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेसमध्ये असल्याचं सांगून मध्यंतरी सीबीआयने त्यांची पुन्हा पोलीस कोठडी सुद्धा घेतलेली होती. मात्र या सगळ्यानंतर आता त्यांची पोलीस कोठडी संपून ते न्यायालयीन कोठडीत वर्ग झाले होते आणि आज अखेर त्यांचा पांडे न्यायालयानं जामीन जो आहे तो मंजूर केला, सशर्त जामीन मंजूर केला. लागवी
सशर्त जामीन मंजूर करत असताना नेमक्या काय काय अटी घालण्यात आल्यात वैभव, या संदर्भात सविस्तर सांगाल?
काही महत्वाच्या अटी घालण्यात आल्या, ज्याच्यामध्ये सोमवारी आणि गुरुवारी सीबीआयचं जे बेलापूरचं कार्यालय आहे नवी मुंबईमधलं, तिथे त्यांना हजेरी लावावी लागणार आहे.
हम्म हम्म
ज्या ज्या वेळेस सीबीआय त्यांना तपासाला बोलवेल त्या त्यावेळेस त्यांनी तात्काळ तिथे तपासाला हजर राहणं त्यांच्यावरती बंधनकारक असेल. त्यासोबतच त्यांना परवानगीशिवाय परदेशामध्ये जाता येणार नाहीये, त्यासाठी न्यायालयाची पूर्व परवानगी त्यांना घ्यावी लागेल.
हम्म हम्म
आणि महत्वाचं म्हणजे साक्षीदार आहेत या घटनेतले, त्यांच्याशी किंवा जे इतर आरोपी त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचा संपर्क जो आहे तो त्यांना करता येणार नाही, साक्षीदारांवर दबाव आणता येणार नाहीये.
हम्म
अशा महत्वाच्या अटी ज्या आहेत त्या त्यांच्यावरती घालण्यात आलेल्या आहेत. आणि तीस हजार रुपयाचा जात मुचलका जो आहे, बॉन्ड जो आहे तो शुअरिटी बॉन्ड जो आहे तो न्यायालयाने त्यांच्याकडून लिहून घेतलेला आहे, कॅश बॉन्ड.
हम्म निश्चित वैभव, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणच या सविस्तर माहिती करता. पुढची बातमी, जावई शोध लावला जलसंपदा मंत्र्यांनी आणि त्याचे पडसाद आज ठिकठिकाणी महाराष्ट्रात पाहायला मिळाले. जलसंपदा मंत्री तानाजी सावंत यांनी तीव्र धरणाच्या संदर्भात केलेल्या विधानाचे तीव्र पडसाद आज ठाण्यात उमटले. ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेस